इथे आज आपण बनवणार आहोत उपवासाचे डोसे. बनवायला खूप सोपे आहेत आणि फटाफट बनतात. खिचडीपेक्षा हे जास्त चांगलं आहे. यासाठी इथे एक वाटी भगर आणि 2 ते 3 चमचे फक्त मी इथे साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा बाइंडिंगचं काम करतं म्हणून याला चांगलं भिजून ठेवायचं आहे, धुवून घ्यायचं आहे आणि नंतर 30 ते 35 मिनिटासाठी फक्त आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त वेळ भिजवलं तरीही चालेल. चांगलं भिजल्यानंतर याच्यातलं पाणी कमी होतं, मिक्सरमध्ये टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून, जसं तुम्ही हिच्या व्हिडिओमध्ये बघू शकता, आपल्याला हे पेस्टप्रमाणे ग्राइंड करून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट, जसं डोस्याचं बॅटर असतं सेम डोश्याचं बॅटर. तुम्ही याच्यामध्ये मिरची पण टाकू शकता जर तुम्हालाच खायचं असेल तर, किंवा तिखट आवडत असेल तर. इथे मी थोडासा बटाट्याचा किस पण घेतला आहे, तो साईडला करून ठेवला होता, तो पण याच्यामध्ये मिक्स केला आहे. पण याच्यामध्ये मी मिरची नाही टाकली कारण घरात छोटे मुलं असतील तर मिरची मी स्किप करते, त्यांना खाण्यासाठी सोपं जावं म्हणून. थोडंसं जे बटाट्याचा किस आहे तो मी याच्यात टाकेल, जेणेकरून टेस्ट पण चांगली लागते. आणि थोडंसं मीठ आपण टाकूया. सोड्याचा वापर मी याच्यात करत नाही. उपवासामध्ये मी बऱ्याच वेळेस जिरं किंवा कोथिंबीर टाकताना बघितली आहे, पण मी स्वतः ते खात नाही म्हणून याच्यामध्ये ते दिसणार नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची कापूनसुद्धा टाकू शकता. चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जसं डोसा बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला बनवायचं आहे. इथे पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यावर तेलाचं कोटिंग केलेलं आहे. पॅन व्यवस्थित गरम झाला ना तर आपले डोसे खूप चांगल्यापैकी फुगतात आणि छान जाळीसुद्धा पडते. अशा पद्धतीने इथे आपल्याला टाकायचं आहे आणि त्याची इमिडिएटली जाळी तुम्हाला पडताना दिसत असेल. तुम्ही याला झाकून पण ठेवू शकतात 1-2 मिनिटासाठी, नाहीतर असं ओपन ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. खूप सोपे आहेत बनवायला. नेहमी आपल्याला खिचडी खाऊन खाऊन एवढा कंटाळा येतो की मला असं वाटतं की थोडेसे मुलांसाठी पण थोडंसं वेगळं काहीतरी बनवलं गेलं पाहिजे. आणि मेक शुअर की जेव्हा तुम्हाला खायचं असेल ना त्याच वेळेस तुम्ही हे गरम गरम डोसे बनवा. यामध्ये मी मिरचीचा वापर याच्यासाठी नाही केला कारण की साईडला तुम्हाला एक पातेलं दिसतंय, त्यात मी चटणी बनवलेली आहे. चटणीची रेसिपी मी शेअर नाही केली कारण की बहुतेक ती ऑलरेडी मी शेअर केलेली आहे उपवासाची चटणी. तर इथे चटणी रेडी आहे आणि इथे डोसेही रेडी आहेत. जाळीदार मस्त असे डोसे तुम्हाला इथे बघायला मिळत आहेत. एक दाखवलं, पुन्हा एकदा दुसऱ्यांदा दाखवते की पुन्हा आपल्याला तेलाचं कोटिंग करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याला थोडं कुरकुरीत पण करू शकता, थोड्या जास्त वेळासाठी तुम्हाला याला ठेवावं लागेल तर ते आरामात, आणि थोडं पातळ केलं ना तर ते कुरकुरीतसुद्धा होतं. तर अशा पद्धतीने, कारण याच्यामध्ये साबुदाणा आहे, भगर आहे, भगर तर लवकर शिजली जाते, काही प्रॉब्लेम नाही, पण साबुदाणा थोडासा वेळ घेतो, त्यामुळे याला पूर्णपैकी चांगल्यापैकी पकू द्या, म्हणजे रोस्ट होऊ द्या आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही याला खायला घ्या. नाहीतर कच्चं जर असेल तर चांगलं लागणार नाही. थंड असेल ना तर ते खूप असं प्लास्टिकसारखं टाईट होतं आणि त्यामुळे जेव्हा गरम गरम खायचं असेल तेव्हा गरम गरम बनवा, अजिबात वेळ लागत नाही. तुम्ही पेस्ट ऑलरेडी बनवून ठेवू शकतात, सगळं काही तयारी करा, फक्त हे गरम करायचं, डोसा बनवायचा जो प्रकार आहे तो तुम्ही जेवताना करा आणि गरम गरम खाण्याची मजा पण खूप चांगली लागते त्यामुळे.
तर अशा पद्धतीने मी वरतून पण याला थोडंसं तेलाने कोट करते आहे, म्हणजे हे थोडंसं कुरकुरीत होईल. आणि तुम्हाला जर सॉफ्ट हवं असेल तर मग तेलाचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. छानपैकी याच्या कडा ज्या आहेत ना त्या पण थोड्याशा वेळ घेतात गरम होण्यासाठी, त्या पण थोडंसं दाबून हलक्या हाताने मग तुम्ही ते दाबायचं आहे आणि छानपैकी याला गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्ही याच्यात बघू शकता थोडा कुरकुरापणा पण आलेला आहे. आणि तुम्हाला हवं असेल ॲज it is खाऊ शकतात, नाश्त्यासाठी पण खूप चांगलं आहे थंडीच्या दिवसांमध्ये, फटाफट पण बनतं, काही वेळ लागत नाही. रात्री तुम्ही भिजत ठेवलं आणि सकाळी केलं तरी काही हरकत नाही आहे. आता याला मी मस्तपैकी चटणीबरोबर सर्व करते आणि छान गरम गरम आपण खायला घेऊया. खूप नरम पण आहे आणि क्रिस्पी हवं असेल तर क्रिस्पी पण बनवू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Take care and bye.